नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या तेवीस ऑक्टोबरच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग सुद्धा त्यांनी खूप असा छान दाखवलेला आहे. काय होतं, इकडे काव्या पाणी घ्यायसाठी आलेली असते आणि त्यावेळेस जीवा सुद्धा तिथं येतो. तर तेव्हा काव्या लगेच आता जीवाचे आभार वगैरे मानून घेते आणि त्यावेळेस नेमकं पिहू इथे आलेली आहे आणि त्या दोघांना तिने परत एकदा रंगेहात पकडलेला आहे आणि तिला त्या दोघांची शंका सुद्धा आलेली आहे. तर त्यानंतर विक्रमने चक्क पार्थला प्रेमाचे धडे द्यायला सुरुवात केलेली आहे आणि त्याच्या या आजारपणाचा कसा फायदा उचलायचा ना ते सगळं काही त्याला सांगितलेलं आहे आणि पार्थ सुद्धा आता त्या तयारीला लागलेला असतो. आणि त्यानंतर चक्क मानिनीने काव्यासाठी म्हणजे तिने सांगितलेलं असतं ना की साजूक तुपातला शिरा करून द्या म्हणून, तर मानिनीने चक्क आता काव्यासाठी ते बनवून दिलेलं असतं. आणि आता हे सगळं बघत असताना वसू आणि रम्याला तर खूप मोठा धक्का बसलेला आहे. तर त्यानंतर आता जीवा पिहूकडे गेलेला असतो आणि तिचं फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन असतं आणि त्यासाठी ती जीवाची मदत घेत असते आणि त्यामधूनच आता जीवाला एक क्ल्यू मिळून जातो आणि तो आता वेषांतर वगैरे करून कसं भास्करला बाटलीत उतरवायचं ना याचं सगळं प्लॅनिंग करतो. आणि त्यानंतर तो आता महाजन सरांना भेटायला गेलेला असतो आणि नेमकं तो त्याच कॅफेमध्ये जातो, म्हणजे सुनीताच्या कॅफेमध्ये जातो. आणि तेव्हा सुनीताने तर चक्क मित्रांनो आता जीवाला बघितल्यानंतर त्याचा फोटो काढून हाच तो काव्याचा बॉयफ्रेंड आहे असं म्हणून तो फोटो मानिनीला पाठवलेला आहे. आणि आता याचं काय होणार ते आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. तोपर्यंत आपण आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. काव्या आता खाली स्वयंपाकघरामध्ये आलेली असते आणि तेव्हा ती म्हणते की मी आता देशमुखांसाठी पाणी घेऊन जाते आणि ती फ्रीज उघडते आणि फ्रीजमधून ती पाणी घेऊन चाललेली असते. इतक्यातच समोरून जीवा येऊ लागतो आणि जीवा येत असलेलं बघून ती तिथेच थांबते. आणि त्यावेळेसच नेमकं इकडे मानिनीला यावेळेस आता सुनीताचा फोन आलेला असतो आणि आता इकडे जीवा आतमध्ये स्वयंपाकघरामध्ये येतो आणि काव्या तिथून चाललेली असते आणि जाता जाता ती थांबते आणि परत मागे वळून बघते आणि जीवाला ती thank you असं म्हणते. तर जीवा का असं तिला विचारतो, तर तेव्हा काव्या त्याला म्हणते मानिनी काकू विरोध करत होत्या ना तरी सुद्धा तू मला पार्थकडे घेऊन गेलास त्यासाठी. तर तेव्हा जीवा म्हणतो अगं त्यात काय आहे इतकं. तर काव्या म्हणते तुझ्यामुळे ना मला त्यांना बघता आलं, भेटता आलं, तुझ्यासाठी नसेल पण माझ्यासाठी आहे. एखादा माणूस ना जगण्याची आशा सोडून देतो तशीच ना मी सुद्धा आशा सोडून दिली होती. मला पार्थना भेटता येईल का नाही, त्यांना बघता येईल का नाही, खरीच आशा मी सोडून दिली होती. पण मानिनी काकू अडवत होत्या तरी सुद्धा तू मला पार्थ देशमुखांच्या समोर नेऊन उभा केलंस. तर तेव्हा आता जीवा तिच्या जवळ येतो आणि तिला म्हणतो नाही तू ना त्या क्षणी जिथं हवायला हवं असायला होतंस ना तिथंच मी तुला घेऊन गेलो. तर तेव्हा काव्या आता त्याला विचारते नंदिनी काकू मला सांगत होती की तू भांडलास माझी बाजू घेऊन मानिनी काकूंच्या समोर. तर जीवा म्हणतो अगं भांडू नको तर मग काय करू, अगं कसं वागत होती ती आणि तुला होणारा त्रास मला बघवत नव्हता. तर तेव्हा काव्या विचारते मला होणारा त्रास तुला बघवला नाही? तर जीवा सांगतो हो. तर जीवा म्हणतो पुढे म्हणतो, जेव्हा तुझ्या हातावरती जळता निखारा दिवा बघितला होता ना तेव्हाच माझ्या पायाखालची जमीन सरकलेली होती. तर तेव्हा काव्या आता थोडीशी वेगळ्या मूडमध्ये गेलेली असते आणि आता जीवा जेव्हा तिच्याकडे बघतो तर तेव्हा तिला तो म्हणतो, हे बघ, don't take otherwise, मी काय जेलस वगैरे झालेलो नव्हतो, पण तू ज्या प्रकारे दादासाठी हे सगळं काही करत होतीस ना ते बघून ना मला खूप अभिमान वाटला तुझा. आणि त्याचवेळी हा प्रश्न सुद्धा पडला की ही तीच काव्या आहे ना, असं त्यानं म्हटल्यानंतर काव्या थोडीशी बाजूला जाते आणि म्हणते की मी त्या मोमेंटला कुठली काव्या होते ना लक्षात नाही माझ्या, हा पण त्यावेळी मला पार्थसाठी जे करावंसं वाटलं, जे योग्य वाटलं ते मी केलं. तर तेव्हा जीवा म्हणतो, आणि फक्त देवापर्यंत नाही तर पार्थदादाच्या मनापर्यंत पोहोचलं असेल ते, आणि म्हणूनच तो परत आला. आपल्या माणसाचा हात सुटण्याच्या जाणीवेने आपला श्वास थांबतो ना, तशीच जाणीव पार्थदादाला झाली असेल आणि म्हणूनच तो थांबला असेल तुझ्यासाठी. तर तेव्हा काव्यसुद्धा हो असं बोलते. तर आता जीवा तिला म्हणतो, खरं तर ना खरं तर आज पार्थदादा तुझ्यामुळे आपल्यामध्ये आहे आणि त्याबद्दल तुला thanks, आणि फायनली दादा आता बरा झालेला आहे आणि फायनली सगळं काही ठीक झालेलं आहे. असं तो बोलत असताना काव्या त्याला म्हणते, खरंच का, खरंच सगळं ठीक झालेलं आहे का जीवा? आणि सगळं काही ठीक तेव्हाच होईल जेव्हा तू नंदिनी ताईला आनंद निवास परत मिळवून देशील, असं तिने म्हटल्यानंतर जीवा थोडंसं बाजूला बघतो तर काव्या म्हणते, सांगितलेलं आहे ताईने मला सगळं काही आणि काळजी नको करूस, घरामध्ये बाकी कोणाला माहिती नाहीये, फक्त मला माहिती आहे, पण तू हिंमत हारू नको जीवा, नंदिनी ताई आहे तुझ्यासोबत. तर जीवा म्हणतो, अगं नाही, ती खूप ना चिडलेली आहे माझ्यावरती. तर तेव्हा काव्या म्हणते, अरे हो, कारण ना तिला तिचा विश्वासघात केलेला नाही आवडत, तिची फसवणूक झालेली नाही आवडत. आणि पुढे ती म्हणते, एक वेळ ना ती तिची नुकसान भरपाई माफ करेल, पण ना, असं ती बोलत असताना जीवा पुढे म्हणतो, पण ना फसवणूक नाही माफ करणार, असंच ना. असं ते दोघे बोलत असतात. इतक्यातच तिकडून कोणीतरी हॅलो म्हटलेला आवाज होतो आणि ते दोघे सुद्धा बाजूला बघतात तर त्या दोघांना सुद्धा धक्काच बसतो, कारण तिथे मित्रांनो पिहू उभारलेली असते आणि ती त्या दोघांच्याकडेच बघत असते. आणि तेव्हा ती त्या दोघांच्याकडे बघत असते तर तिच्या नजरेमध्ये आता या दोघांना शंका दिसू लागते आणि पिहूला तो क्षण आठवतो ज्यावेळेस तिने नंदिनी आणि पार्थच्या लग्नामध्ये या दोघांना लपून बघितलेलं असतं आणि तेव्हा जीवा काव्याला फ्लाइंग किस देत असतो आणि तेव्हा आता पिहू त्यांच्या जवळ जाते आणि त्यांना विचारते, तुम्ही दोघे इथे काय करताय? तर तेव्हा जीवा सांगतो, मी ना मी पाणी प्यायला आलेलो होतो. तर काव्या सांगते, आणि मी पाणी भरायला आले होते. तर जीवा म्हणतो, बरं ठीक आहे, मला सांग इतक्या लेट तू इथे काय करतेस? तर पिहू सांगते, अरे ते ना मला क्रेविंग झालेली आहे आईस्क्रीम खायची म्हणून आलेले होते आणि तुम्ही दोघं खाणार ना, असं ती विचारते. तर तेव्हा काव्या म्हणते, नाही नाही नको, मी जाते, तुम्ही दोघे खा ना. आणि ती गुड नाईट म्हणते आणि तिथून निघून जाते. तर जीवा आता पिहूला म्हणतो, पिहू मला सुद्धा आईस्क्रीम खायचं नाहीये आणि तुझं खाऊन झालं ना लगेच तू झोपायला जायचं आहे, टाइमपास करू नकोस, असं सांगून तो सुद्धा तिथून निघून जातो.
तर आता ते दोघे निघून गेल्यानंतर पिहूला मात्र शंका आलेली असते आणि ती म्हणते, हे दोघे खोटे तर बोलत नाहीयेत ना, म्हणजे यांच्या दोघांचं काही सुरू तर नाही ना? असं ती बोलत असताना आता इकडे नेमकं त्याच वेळेला मानिनी सुनीताला म्हणत असते, नाही नाही त्या दोघांचं काही सुरू नाही अगं. तर इकडून सुनीता म्हणते, अगं इतक्या सहजासहजी तू तिला माफ कसं काय करू शकतेस आणि तिच्या शब्दावरती विश्वास तरी कसा काय ठेवू शकतेस? मी तुला गेल्या वेळी सांगितलेलं होतं ना, अगं सगळा काही दिखावा आहे. तर तेव्हा मानिनी म्हणते, अगं जळता दिवा हातामध्ये घेतला होता तिने, अगं याला तू दिखावा म्हणतेस सुनीता? अगं हे बघ, हे करण्यासाठी ना हिंमत लागते आणि मनामध्ये प्रेम लागतं, जे प्रेम ना काव्याला आता कळत नाहीये, पण अगं मला कळतंय. तर तेव्हा सुनीता म्हणते, अगं तुला कळतंय मानिनी, कारण तू विक्रमसाठी ना जळता कापूर हातावरती धरून देवासमोर प्रार्थना केलेली होतीस, कारण अगं तुझ्या मनात विक्रम शिवाय दुसरं कोणी सुद्धा नव्हतं. तर तेव्हा मानिनी तिला म्हणते, अगं सुनीता, कुठली मुलगी दुसऱ्या मुलावरती प्रेम असताना नवऱ्यासाठी असे चटके सहन करेल सांग मला. तर तेव्हा सुनीता तिला म्हणते, अगं मानिनी मला सांग, तिला हे सगळं काही करताना कोणीतरी पाहिलेलं आहे का? अगं ती उगीचच असं तुला खऱ्या खोट्या कहाण्या तुला सांगत आहे, तू एक काम कर. असं ती बोलत असताना मानिनी मात्र आता थोडीशी राग आला येते आणि सुनीताला मध्येच थांबवत म्हणते, हे बघ सुनीता, आपण या विषयावरती बोलायलाच नको. तर सुनीता काय थांबायचं नावच घेत नाही. ती म्हणते, हे बघ मानिनी, मी तुझ्या सुनेविषयी तुझ्या मनामध्ये विष कालवते असं अजिबात समजू नकोस. अगं भविष्यात तुला चटका लावून जाईल असं काही घडू नये असं मला वाटतंय. अगं म्हणून मी हे सांगते, तू ना तुझा हट्ट सोडू नकोस, तिच्यासोबत नरमाईने अजिबात वागायचं नाही आणि तू ना या प्रकरणाच्या मुळाशी जा. तर तेव्हा आता मानिनी सुनीता सांगत असलेलं बघून विषयच बदलते आणि म्हणते तिला, अगं मला एक सांग ना सुनीता, तुझा दिवाळीचा फराळ वगैरे करून झाला का? म्हणजे तू घरी करतेस का बाहेरूनच आणावं लागतो तुला? कारण तुला तर वेळच मिळत नसेल ना या सगळ्या गडबडीमधून, म्हणजे अगं कॅफेच्या तुझ्या गडबडीमधून. तर तेव्हा सुनीता तिला म्हणते, हे बघ मानिनी, मला कळतंय तू विषय बदलतेस, पण मला एक गोष्ट सांग, अगं विषय टाळून प्रश्न सुटतात का? नाही सुटत ना. तर तेव्हा मानिनी तिला म्हणते, अगं सुनीता एक काम करतीस का? अगं झोपायच्या आधी मला बरीच कामं करायची आहेत, आपण नंतर बोलूयात का प्लीज? असं म्हणून ती चक्क बाय म्हणते आणि सुनीता पुढे बोलणार असते तर ही फोनच ठेवून देते. तर इकडे सुनीता फोन ठेवल्यानंतर म्हणते, हिला काय झालं अचानक? त्या काव्याने हातामध्ये पेटता दिवा काय धरला आणि अचानक काव्याबद्दलचं मतच बदललं की हिचं. आणि अशा प्रकारे या दोघींच्या मधलं बोलणं आत्तापुरतं तर संपलेलं आहे. आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी पार्थ आणि विक्रम डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. तर तेव्हा पार्थ विक्रमला म्हणतो, बाबा मला ना घरात बसून कंटाळा आलेला आहे. तर तेव्हा विक्रम म्हणतो, अरे तुम्हाला ना आयुष्य एन्जॉयच करता येत नाही. तर पार्थ त्याला म्हणतो, घरात बसून कसा काय एन्जॉय करायचा आणि तेही आजारी असताना?
तर विक्रम म्हणतो, अरे तेच तर एन्जॉय करता आलं पाहिजे ना. अरे हे काय जे आजारपण जे काही असतं ना ते ऐन तारुण्यात मिळालेलं बालपणाचं तिकीट असतं. आणि ते लहान मुलं कसं रडायला लागलं की आपण असे कसं उचलून घेतो ना त्याला त्याला तसंच की नाही असं उगीचच आपण कणत राहायचं की मग लगेच ना त्या धावत येतात. आणि असं त्यांना म्हटल्यानंतर पार्थ हसूच लागतो आणि विक्रम सुद्धा हसू लागतो. तर आता विक्रम परत त्याला म्हणतो, कसं कर कसं कणायचं कळालं का तुला? आई आई करून दाखव बर, करून दाखव. तर तेव्हा पार्थ सुद्धा अगदी त्याची कॉपी करू लागतो आणि आई ग आई ग असं करून त्याला दाखवू लागतो. तर तेव्हा विक्रम म्हणतो, हा हा बरोबर आहे बरोबर आहे, जमेल अरे जमेल तुला. आणि मध्येच ना असं म्हणायचं, अरे बापरे देवा देवा आता नाही सहन होत रे असं म्हणायचं आणि तो हसू लागतो. आणि अरे तुला सांगू का, या बायकांचं अटेन्शन मिळवायसाठी ना हे फुल चान्सेस असतात आजारपण वगैरे. आणि हे असं कणलं वगैरे ना की मग बायकांना काय दुखतंय वगैरे काय काय होतंय का असं म्हणणार, डेफिनेटली म्हणणार. आणि तुला सांगू का, एवढंसं जरी मला खरचटला ना तरी सुद्धा मी उगीचच आई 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 ग बापरे असं करतो उगाचच. असं तो म्हणत असताना पार्थ त्याला म्हणतो, बाबा तुम्ही तर डेंजर आहात हा, आगीशी खेळता हा तुम्ही. तर विक्रम म्हणतो, अरे आपल्या डोळ्यातल्या पाण्यामध्ये ना बायकोच्या आगीची राग आग वगैरे असते ना ती विझून जाते. आणि या काळामध्ये ना भांडून सुद्धा घ्यायचं मस्तपैकी. आणि काय होतं माहितीये का, ती शस्त्र टाकते नेहमी आपलं दुखतंय खुपतंय म्हटल्यानंतर आणि ओके ओके सॉरी म्हणायला ती तयार असते. तर पार्थ म्हणतो, बाबा तुम्ही आता ही जी ज्ञानाची जी काही देवाणघेवाण केलेली आहे आणि त्या बदल्यात आज आपणास काय हवे आहे ते सांगावे. तर तेव्हा विक्रम म्हणतो, आत्ता कसं? आणि म्हणतो, काय आहे ना पार्थ, तू जर काही आता फरमाईशी केलास ना तर त्या लगेच मान्य होतील. अरे काहीतरी बनवायला सांगायचं आता. अरे आणि बाजारात गाजर वगैरे येत आहेत ना आता, मग फर्स्ट क्लास माके हात का गाजर का हलवा वगैरे तसं. आणि ती मानिनी आहे ना तिला मी सांगितलं तर ते काही कळणार नाही, तू सांगितलंस ना की ती लगेच येईल लगेच पुढे. अरे मग मला सुद्धा आस्वाद घेता येईल ना फर्स्ट क्लास, असं तो बोलत असतो. आणि आपल्या फरमाईशी आता पार्थकडून तो पूर्ण करून घेणार असतो. असं तो बोलत असताना मानिनी तिथं येते आणि कसल्या फरमाईशी आहेत तुमच्या असं तो विचार असं ती विचारते. तर तेव्हा विक्रम लगेच विषय बदलतो आणि म्हणतो, नाही नाही अगं मी त्याला सांगत होतो की बायका किती हळव्या असतात. आणि त्यानंतर पार्थला म्हणतो, अरे तुला सांगू का पार्थ, बायका घरामधल्या बायका हसत असल्या की नाही की मग घर कसं प्रसन्न असतं, सुख अंगी लागतं. असं तो बोलत असताना नंदिनी सुद्धा तिथं आलेली असते आणि आता जीवा सुद्धा तिथं येतो. आणि आता जीवा ब्रेड घेत असतो आणि तेव्हा त्याच्या हाताला लागलेलं विक्रमला दिसतं. आणि तेव्हा विक्रम जीवाला विचारतो, अरे जीवा एक मिनिट, हे काय लागले तुझ्या हाताला? तर तेव्हा मानिनी सुद्धा त्याला विचारते, अरे काय लागले रे?
तर जीवा थोडासा आपला आता हात मागे घेतो आणि तेव्हा त्याला तो क्षण आठवतो ज्यावेळेस त्याने भास्करला धू धू धुतलेला असतो. तर जीवा आता खोटं बोलतो, म्हणतो आते सकाळी ना मी थोडं कपाट सरकवत होतो तेव्हा माझा जरासा हात चिमटला. तर विक्रमला तर ते पटून जातं आणि तो काही विषय तिथे वाढवत नाही. आणि त्यानंतर नंदिनीला विचारतो, अगं या धावपळीमध्ये तुला विचारायचंच राहिलं, अगं आनंद निवासची अॅनिव्हर्सरी कशी झाली? तर तेव्हा आता नंदिनी काही न बोलता थांबते आणि ती आता जीवाकडे बघू लागते आणि त्यानंतर म्हणते चांगली झाली बाबा, थोडी पडझड झालेली आहे आणि जरासं काम निघालेलं आहे, पण मग आता जीवा आहेत ना, मग मी निश्चिंत आहे असं तिने सांगितल्यानंतर आता म्हणजे ती बोलत असताना रम्या आणि वसू सुद्धा तिथं आलेले असतात आणि त्यांनी ते ऐकलेलं असतं. आणि ती आता मुद्दामूनच टोमणा मारत नंदिनीला विचारते, नंदिनी अगं असं काय काम निघालं गं आनंद निवासमध्ये? तर रम्या सुद्धा विचारते, अगं म्हणजे फार पडझड झाली नाही ना? तर तेव्हा नंदिनी काही बोलतच नाही. तर वसू परत तिला उकसवते, म्हणते अगं सांग ना. तर विक्रम आता वसूला गप्प बसवतो, म्हणतो अगं तो त्यांच्यामधला विषय आहे ना, त्यांचं ते बघून घेतील. तर वसू आता जरासं रागाला आल्यासारखं दाखवते, म्हणते ठीक आहे आता याच्या पुढे ना मी काहीच विचारणार नाही, मूग गिळून गप्प बसते फक्त. तर आता मानिनी सुद्धा वसूला म्हणते ताई हे घ्या पोहे घ्या असं म्हणून ती तिला तर गप्पच बसवते. तर तेव्हा नंदिनी म्हणते मी एक काम करते, मी काव्याला बोलावून घेऊन येते असं म्हणून ती चाललेली असते. तर तेव्हा रम्या तिला थांबवते, म्हणते अगं नंदिनी मी येता येताना गेस्ट रूम मध्ये डोकावलेलं होतं पण काव्या कुठेच दिसली नाही मला, आणि कुठे आहे ती असं ती विचारत असताना इकडे पार्थ मात्र मानिनीकडे बघून हसत असतो. तर इतक्यातच आता काव्या तिकडून हसत हसत येते आणि तेव्हा मानिनी तर तिच्या गालाला हात वगैरे लावून तिचे लाड करत असते आणि हे सगळं बघितल्यानंतर वसू आणि रम्याला तर चांगला मोठा धक्काच बसतो. तर रम्या आता धक्क्याने काव्याला विचारते न राहून विचारते की अगं काव्या तू पार्थच्या रूम मधून कशी काय आलीस? अगं नाही म्हणजे तू सध्या गेस्ट रूम मध्ये राहतेस ना म्हणून विचारलं. तर काव्या तिला म्हणते अगं रम्या ही माझी पण रूम आहे, मग मी तिथून पण येणारच ना. आणि तिला एकदमच म्हणते ब्रेकिंग न्यूज, मी माझ्या रूम मध्ये परत आलेली आहे रम्या. आणि असे तिने सांगितल्यानंतर रम्याच्या चेहऱ्यावर तर बाराच वाजतात आणि वसूला सुद्धा चांगलाच धक्का बसलेला असतो. तर वसू तिला म्हणते अगं तसं नाही, नाही पार्थच्या मुळे तुझ्या अभ्यासामध्ये डिस्टर्ब होत होता ना म्हणून तूच शिफ्ट झाली होतीस ना गेस्ट रूम मध्ये. तर तेव्हा काव्या तिला म्हणते छे हो मी असं कधी म्हणाले आत्याबाई, मला पार्थमुळे डिस्टर्ब होतोय. तर वसू म्हणते अगं तसं नाही, तू गेस्ट रूम मध्ये शिफ्ट झालीस ना म्हणून मी एक आपला अंदाज बांधला, बाकी काही नाही. तर तेव्हा काव्या तिला म्हणते मला एक गोष्ट कळत नाही, तुम्ही उगीचच कशाला अंदाज बांधत बसता आत्याबाई, मला काय वाटतंय माहिती का, तुमचे अंदाज चुकीचे ठरवायलाच ना मी या घरामध्ये आहे असं ती अजून पुढे बोलणारच असते. इतक्यातच आता मानिनी काव्याला म्हणते, म्हणजे ते सगळं काही थांबवायसाठी ती तिला म्हणते अगं काव्या तू बस ना पार्थच्या शेजारी. आणि असं तिने म्हटल्यानंतर पार्थ तर खूप खुश होतो आणि काव्या सुद्धा लगेचच जाऊन पार्थच्या शेजारी बसते. तर आता रम्या परत मानिनीला विचारते अगं मामी तुला चालणार आहे का, नाही म्हणजे तू हॉस्पिटलमध्ये तू पार्थजवळ येऊ नकोस असं म्हणाली होतीस ना, म्हणून विचारलं. म्हणजे तुमच्यामध्ये जी काही वाद भांडणं होती ती सगळी मिटली आहेत का? तर मानिनी आता काव्याला म्हणते, अगं काव्या आपल्यामध्ये काही भांडण झालं होतं का? तर काव्यासुद्धा मानिनीला म्हणते, अहो छे हो. आणि रम्याला ती म्हणते, अगं रम्या आमच्यामधलं भांडण म्हणजे ना ते मोबाईल नेटवर्क सारखं, कधी कधी सिग्नल चांगला असतो, कधी कधी सिग्नल वीक होतो, पण महत्त्वाचं काय, बोलायची इच्छा कमी होत नाही ना, असं म्हणते. आणि मानिनीला काय असं विचारते, तर तेव्हा मानिनी सुद्धा हसत हसत हो असं तिला म्हणते. तर रम्या परत मानिनीला विचारते, म्हणजे तू माफ केलंस का काव्याला? तर मानिनी रम्याला सांगते, अगं रम्या काव्याने एवढी काही मोठी चूक केलेलीच नव्हती की तिला माफ वगैरे करावं अशी. अगं आता बघ ना, तुम्ही दोघी गेले महिने काही दिवस तुम्ही फक्त स्वतःचाच विचार करताय, त्यांनाही मी माफ केलं मग. आणि असं तिने म्हटल्यानंतर वसू आता बोलणारच असते, इतक्यातच विक्रम आता या दोघींच्या मध्ये पडतो, म्हणतो बरं बरं ठीक आहे. आणि मानिनीला म्हणतो, अगं तू इकडून उठून तिकडे काय घेऊन गेलीस, त्याच्यामध्ये काय आहे, आम्हाला पण पाहिजेच. तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते, मला वाटलंच होतं तुम्हाला याच्यामध्ये इंटरेस्ट असणारच आहे, पण हे ना मी फक्त काव्यासाठी केलेला आहे, शिरा केलेला आहे. आणि आता ते बघितल्यानंतर काव्या तर खूप खुश होते आणि तिने सांगितलेलं असतं की मला प्रसादासारखा गोडाचा शिरा करून द्या वगैरे, आणि मानिनीने फक्त तिच्यासाठी शिरा केलेला असतो. ते बघून काव्या खूप म्हणजे खूप खुश होते आणि ती एकसारखी मानिनीकडे बघत असते. तर पार्थ आता एकदमच विक्रमला म्हणतो, बाबा पाहिलं का, हे गोड बनवण्यासाठी माझ्याकडे वशिला लावला होता तुम्ही आणि आईनं केलं सुद्धा. असं तो बोलत असताना विक्रम तिला त्याला गप्प बसवतो, अरे अरे काय बोलतोयस, गप्प बस. तर मानिनी पार्थला म्हणते, अरे पार्थ जादू नाही, ही काव्याची इच्छा होती म्हणून मी केलेलं आहे साजूक तुपातला शिरा. तर पार्थ आता विक्रमला म्हणतो, अरे पण हे मला अं, विक्रमला विचारतो, बाबा हे मला कळालेलं नाही पण. तर विक्रम म्हणतो, अरे आमच्या लग्नाला इतकी वर्ष झालेली आहे, मला अजून कळालेलं नाही आणि तुझं काय घेऊन बसला आहेस तू, असं म्हणून तो हसू लागतो. आणि ती शिरा वाढते ना, ती खा गुपचूप. तर तेव्हा मानिनी आता विक्रमजवळ जाते आणि विचारते, पाहिजे हवाय ना शिरा? तर तेव्हा विक्रम म्हणतो, अगं नाही, मी त्याला सांगत होतो फक्त, बाकी काही नाही. तर आता इकडे रम्या एकदम हळू आवाजात वसूला म्हणते, बघतेस ना कसं सगळं चाललंय या सगळ्यांचं, हम साथ साथ आहे सगळं, आणि बघ कसे सगळे गुणागोविंदाने राहत आहेत. तर वसू म्हणते, हो मी पण बघते, मानिनी काव्याला काही बोलत नाहीये, जीवा आणि नंदिनी मधलं भांडण मिटलेलं आहे आणि काय प्रकार आहे ना हा, हेच कळत नाहीये मला. तर तेव्हा रम्या म्हणते, हे सगळं काही शोधून काढायला पाहिजे. तर मानिनी आता नंदिनीला म्हणते, हे घे तू पोहे, हे शिरा की नाही तू जीवाला सुद्धा दे. आणि जीवाला म्हणते, अरे तू आजकाल काय खात नाहीयेस व्यवस्थित. आणि तेव्हा जीवाला थोडासा धक्का बसलेला असतो, इतक्यातच त्याचा मोबाईल वाजतो आणि तेव्हा मिथुन काकाचा त्याला फोन आलेला असतो. आणि तेव्हा पिहूने फोन केलेला असतो जीवाला आणि जीवा आता पिहूला विचारतो, अगं पिहू काय ग हे तू घरातल्या घरात काय फोन करतेस? आणि बरं ठीक आहे मी आलो लगेच आलो असं म्हणून तो फोन ठेवतो. आणि फोन ठेवल्यानंतर मानिनी आता जीवाला विचारते काय रे, तर तेव्हा जीवा सांगतो पिहूला काहीतरी महत्वाचं काम आहे माझ्याकडे असं म्हणून तो उठतो लगेचच आणि लगेचच तिकडून निघून जातो. तर तेव्हा मानिनी त्याला म्हणत असते अरे खाता खाता काय जातोयस तू? तर जीवा म्हणतो नाही नाही आलो मी लगेचच आलो असं म्हणून तो जातो. आणि त्यानंतर तो आता पिहूच्या रूममध्ये जातो आणि तिला विचारत असतो अगं काय ग पिहू काय? आणि आजूबाजूला बघतो तर भरपूर सारे कपडे पडलेले असतात. आणि त्यानंतर तो हे सगळं बघून पिहूला विचारतो अबे हे सगळं काय आहे? अगं म्हणजे एवढा पसारा तर माझ्या रूममध्ये सुद्धा नसतो आणि हे जर सगळं चकाचक बाईने बघितलं ना तर मग ना ती आधी तुला झाडेल नंतर मग तुझी रूम झाडेल. तर तेव्हा पिहू विचारते अरे पण कोण चकाचक बाई? तर तेव्हा जीवा म्हणतो अगं ते राहू दे, तू बस अगोदर खाली बस आणि मला सांग काय झालेलं आहे. तर तेव्हा पिहू त्याला सांगते हे बघ उद्या ना माझ्या स्कूलमध्ये फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे आणि मला आहे ना काय बनू ते काही कळतच नाहीये, पण बाबा बोलतायत की तू पोलीस बन. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो अगं पण तू काय बनायचं आहे ना हे बाबा का तुला सांगतायत? इम्पॉर्टंट काय आहे माहिती का की तुला काय बनायचं आहे, आता तू सांग तुला काय बनायचं आहे. तर तेव्हा पिहू म्हणते मला ना प्रायव्हेट डिटेक्टिव्ह बनायचं आहे. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो अगं वेडी आहेस का तू? अगं प्रायव्हेट डिटेक्टिव्हसाठी असे काही वेगळे कपडे नसतात, म्हणजे जर तू समज पोलीस झालीस किंवा पायलट झालीस किंवा सैनिक झालीस तर मग त्यांचे वेगवेगळे युनिफॉर्म्स असतात आणि बाकी सगळं होऊन जाईल ग मॅनेज, पण महत्वाचं काय आहे तू ऍक्टिंग कशी करतेस ते महत्वाचं आहे. आणि तुला सांगू का मी जेव्हा स्कूलमध्ये कॉलेजमध्ये होतो ना तेव्हा ना एक सो एक रोल केलेले आहेत मी, म्हणजे प्रत्येक वेळी अगं प्रत्येक वेळी हा पिहू मला फर्स्ट प्राइज मिळालेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचा किस्सा तुला सांगू का, जेव्हा मी लास्ट इयरला होतो ना कॉलेजमध्ये तेव्हा मी आमच्या क्लासरूममध्ये एकदम मस्त असा ना टीचर बनून गेलेलो होतो. अशी मस्तपैकी दाढी वगैरे लावलेली होती, अशी मिशी लावलेली होती आणि चष्मा वगैरे लावून गेलो होतो. अगं कोणालाही कळालं नाही की मी मी आहे म्हणून. आणि मी आत एंटर झाल्या झाल्या सगळेजण उभे राहिले, गुड मॉर्निंग प्रोफेसर. आणि त्यानंतर तर ना सगळ्यात जास्त महत्वाचं आहे, ज्या मुलाने माझ्या मित्राबरोबर रॅगिंग केलेलं होतं ना त्याला ना असला बदड बदड बदडलाय ना मी असं म्हणून तो हसू लागतो. आणि तेव्हा पिहू सुद्धा हसू लागते. आणि त्यानंतर ना त्याचं असं झालं होतं की कुठून आला हा एक दिवसाचा प्रोफेसर, कोण होता हा, असं म्हणून ते आता दोघे सुद्धा हसू लागतात. तर तेव्हा पिहू त्याला म्हणते अय्या कसलं स्मार्ट फसवलंस रे त्याला. तर तेव्हा जीवा म्हणतो येस. आणि पिहू म्हणते आणि त्याला कळायला सुद्धा नाही. आणि आता जीवा म्हणतो हो त्याला कळायला सुद्धा नाही. आणि एकदमच तो वेगळ्या विचारात थोड्या वेळासाठी जातो. तर तेव्हा पिहू लगेचच त्याला त्या विचारातून बाहेर काढते आणि म्हणते अगं काय काय अरे काय झालं काय? तर तेव्हा जीवा खूपच खुश होतो आणि पिहूला एक फ्लाइंग किस देत म्हणतो अगं तुझ्यामुळे ना आज माझ्या आयुष्यामधलं सगळ्यात मोठं कोडं सुटलेलं आहे, thank you thank you असं म्हणून तो आनंदाने उठून उभा राहतो. आणि त्यानंतर लगेचच फोन हातामध्ये घेतो आणि महाजनी सरांना फोन लावून त्यांच्यासोबत बोलून तिथून निघूनच जातो. तर पिहू वैतागते, म्हणते अरे दादा, आणि असं बोलत असताना तो निघूनच जातो. म्हणते अरे याचं कोडं सुटलं, पण आता मी काय करू, माझं कोडं कोण सोडवणार, असं म्हणून ती वैतागलेली असते. तर आता इकडे काव्या मानिनीला म्हणते, मानिनी काकू शिरा मात्र एकदम एक नंबर झालेला आहे, सोजवळ, सात्विक आणि कमाल, अगदी ओजी मानिनी काकू, असं म्हणून ती खूप तिची तारीफ करू लागते. तर तेव्हा विक्रम सुद्धा ते सगळं बघून आनंदित होतो आणि म्हणतो अरे वा वा, छान छान. तर तेव्हा नंदिनी मानिनीला म्हणते, आणि आई एक गोष्ट सांगू का, तुम्ही ना अशा हसताना छान दिसता, तुम्ही ना दही भातासारख्या आहात, शांत मनाला गारवा देणाऱ्या. आणि विक्रमला विचारते बरोबर आहे का नाही बाबा? तर तेव्हा विक्रम म्हणतो हो हो अगं एकदम परफेक्ट बोललीस तू. आणि परत म्हणतो नाही नाही, या दही भाताला तळणीची मिरची सोबत आहे तोपर्यंत ठीक आहे, आणि एकदा का समज लाल भडक तिखट पडलं ना त्यामध्ये तर मग काय खरं नाही, असं तो बोलत असताना मानिनी म्हणते पुरे. तर तेव्हा विक्रम आणि पार्थ दोघे सुद्धा हसू लागतात. तर मानिनी परत त्याला म्हणते तुम्ही जरा शिरा बेताने खा, जास्त गोड झालेला आहे. तर विक्रम म्हणतो अगं होणारच, नाहीतर काव्या म्हणेल नाही का शिरा अगदी सोजवळ गोड झालेला आहे, असं तो काव्याच्या ट्युनिंग मध्येच बोलून जातो. आणि अगदी ओजी मानिनी काकूंच्या सारखा असं म्हटल्यानंतर आता सर्वजणच हसू लागतात. आणि वसू आणि रम्या मात्र सिरियस असतात आणि एकदम शांतच असतात, कारण कारण त्यांना तर धक्क्यावरती धक्के बसत असतात. आणि इकडे आता त्यानंतर पार्थ काव्या शिरा खात असते आणि तिच्याकडे बघून स्माईल करत असतो आणि तिच्याकडे बघतच राहतो. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत नंदिनी आता काव्याला सांगते, अगं भास्कर काकांनी ना पंधरा दिवसांची मुदत सात दिवसांच्या वरती आणून ठेवलेली आहे. तर तेव्हा काव्या विचारते अगं ते पण कसं काय झालं हे? तर नंदिनी सांगते अगं जीवाने ना त्याच्या त्यांच्यावरती हात उगारला. तर तेव्हा काव्या परत एकदम फ्लो फ्लो मध्ये बोलून जाते, जरा काही डोक्यात राग गेला ना की लगेचच हात उचलायचा, जुनी सवयच आहे त्याची. आणि असं तिने बोलल्यानंतर आता नंदिनीला परत धक्का बसतो आणि नंदिनी तर तिच्याकडे जरा शंकेनेच बघू लागते. तर आता इकडे आणि आता दुसरीकडे जीवा महाजनी सरांना भेटायसाठी कॅफेमध्ये आलेला असतो आणि नेमकं तो सुनीताच्या कॅफेमध्येच आलेला असतो. आणि तेव्हा सुनीता आता त्याला बघते आणि ती मनात म्हणते हा तर काव्याचा बॉयफ्रेंडच आहे ना, आता मी काय करते याचा फोटो काढते आणि मानिनीलाच पाठवते, असं म्हणून ती आता एकदम लपून छपून जीवाचा फोटो काढते चक्क. आणि त्यानंतर ती मानिनीला पाठवते आणि म्हणते हा मुलगा कोण आहे ना तो तर तिला कळूच दे, असं म्हणून ती आता तो फोटो मानिनीला पाठवते. आणि त्यावेळेस आता इकडे दाखवलेलं तर आहे त्यांनी की मानिनीने फोन वगैरे आपल्या हातामध्ये घेतलेला आहे, पण ती आता जीवाचा फोटो बघणार का अजून काहीतरी होणार हे तर आपल्याला उद्याच्या भागामध्ये कळेलच. तोपर्यंत मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.